पुणे येथे दैनिक चालू वार्ताकडून दिला जाणारा दोन हजार चोवीस सालचा समाजरत्न पुरस्कार सोहळा मोठ्या धीमाकात पार पडला. या सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील कार्यशील व्यक्तींचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये करिअर आणि मार्गदर्शन या क्षेत्रातील प्रतिष्ठेचा मानला जाणारा दैनिक चालू वार्ता समाजरत्न पुरस्कार दोन हजार चोवीसचा हा पुरस्कार हरदासचंद्र भिसे यांना देऊन सन्मानित करण्यात आले. विशेष म्हणजे हा पुरस्कार थोर समाजसेवक व कामगार नेते डॉक्टर बाबा आढाव यांच्या हस्ते देऊन करण्यात आले. यावेळी ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके, श्रीमंत दगडूशेठ गणपती ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, बाळासाहेब बनकर, ॲडव्होकेट धनाजी मोरे, दैनिक चालू भारताचे संपादक डी एस लोखंडे पाटील, गजानन कदम, डॉक्टर श्रीहरी प्रशांत गांधी व अनेक मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे हा करिअर व मार्गदर्शन पुरस्कार अशा वर्गवारीमधला पहिला पुरस्कार म्हणून रामचंद्र भिसे यांना देण्यात आला. करिअर आणि मार्गदर्शन क्षेत्रातील हा पहिलाच पुरस्कार ठरला आहे आणि याची दखल दैनिक चालू वार्ता यांनी घेतली. हा पुरस्कार मिळाल्याने रामचंद्र भिसे यांच्यावर विविध क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय व अनेकांकडून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या जात आहेत.